संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामधून अहंकाराचा त्याग कसा करावा याविषयी मार्गदर्शन करतात. ते म्हणतात, माझे नाव रूप पाप हे सर्व जळून जावो, या देहाला मी मी म्हटले पण ही मातीच आहे. तुका म्हणे खरे स्वरूप सुख म्हणजे अरूपाचे, म्हणजे आत्म्याचे स्वरूप आपण ओळखले पाहिजे. हा देह मातीचा असल्यासारखा आहे, तो केव्हाही नष्ट होणार. म्हणून जोपर्यंत तुम्ही आत्म्याच्या स्वरूपाला ओळखणार नाही तोपर्यंत तुम्ही स्वतःला ओळखणार नाही. कारण बाहेरून दिसणारं रूप हे मोहक आकर्षक जरी असलं तरी त्यामध्ये किती प्रेमळ दुरावा, किती प्रेमळ भरलेला आहे किंवा त्यामध्ये किती लोकांसाठी चांगले करण्याची तळमळ किंवा भावना आहे हेच खूप महत्त्वाचं असतं. बाहेरून दिसणारं जरी कितीही साजेसं असलं तरी आतून ते जर लाजेसं असेल किंवा लाजवणारं असेल तर अशा रूपाला, अशा देहाला काय उपयोग त्याचा. म्हणून जो परमार्थाच्या मार्गावर चालून अध्यात्माची कास धरून चालतो आणि जगाला, स्वतःला, इतराला, समाजांना जो योग्य दिशा देत असतो तोच खरा हा देवाचा भक्त असतो. अशा भक्तालाच देव देखील पावत असतो. म्हणून आपलं जे रूप आहे ते त्याचा गर्व न करता ते सोडून द्यावं. म्हणजेच काय, तर बाह्य ह्याच्याशी जगाशी असलेला संबंध हा जर तुमच्या कोणत्या अपेक्षेनुरूप असेल तर त्याच्यासाठीचा विचार देखील वेगळाच व्हायला हवा. म्हणून ते म्हणतात की नाव रूप हे काय करायचे, जळून गेलं तरी म्हणजे हे नष्ट झालं तरी याचा काही उपयोग नाही आहे. आणि या देहाला मी मी म्हटलं, मी माझा देह म्हटलं, माझ्या गोष्टी म्हटल्या, परंतु त्या मातीच आहेत म्हणजे नष्ट होणार आहेत. याचा सारासार विचार करून जर प्रत्येकाने वागायचं ठरवलं तर हे जग सुखकार आणि आनंदमय बनल. जय जय रामकृष्ण हरी.